नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत मित्रांनो आपल्या बनाना प्लॉटवर आणि इथं आपण केळीची 10 वर्षामध्ये 15 कटिंग घेतलेले आहेत. 10 वर्षामध्ये 15 कटिंग घेतलेले आहेत. इथं पहा मित्रांनो, हे तुम्हाला दाखवतो. हे जे खड्डा दिसतंय ना तुम्हाला, इथं गेल्या वर्षीचं झाड होतं, गेल्या वर्षीचं इथं झाड होतं. आणि हे गेल्या वर्षीचं झाड हे बघा, हे कुजून कुजून हे कुजून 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 हे पूर्ण डल झालं आणि त्याचा असा बायोमास्क बॉडीचा, मृत पिकांचे अवशेष बायोमास्क बॉडीचा हा सुंदर असा कंपोस्ट खत तयार झाला. आणि ह्या कंपोस्ट खताच्या जीवावर मित्रांनो हे झाड आज आपलं उभं आहे. हे झाड आज आपलं उभं आहे. आलं लक्षात? हे झाड आज आपलं उभं आहे. आता हे झाड आता काही दिवसातच याची वेन चालू होईल आणि घड बाहेर पडेल. अशी सायकल इथं चालत असते मित्रांनो. म्हणजे सुरुवातीला पहिल्या वर्षी जर आपण केळी लावली तर ती केळी येण्यासाठी एक वर्ष कंप्लीट लागतं. दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस आपल्या कटिंग येणार आहे दुसऱ्या वर्षी, तर त्या वर्षी ती कटिंग यायला फक्त 8च महिने लागतात. म्हणजे 18 महिन्यामध्ये पहिली कटिंग कटली तुमची 12 महिन्यामध्ये, दुसरी कटिंग येईल तुमची 18 महिन्यामध्ये. आलं लक्षात? तर कशी येणार? तर हे पहिलं झाड होतं मित्रांनो, हे पहिलं झाड आपण 12 महिन्याला उतरलं आणि हे झाड ज्यावेळेस वेलं, म्हणजे ज्यावेळेस ह्या झाडाचा घड बाहेर पडला त्यावेळेस आपण हे पील राखलं. हे पील होतं त्यावेळेस, हे पील होतं असं समजा, असं हे पील होतं, हे पील आपण राखलं. तर हे पील आपण ज्यावेळेस राखलं त्यावेळेस ही केळी किती महिन्यात वेली होती? ही केळी किती महिन्यात वेली होती? ही केळी वेली होती आपली 6 महिन्यामध्ये याचा घड बाहेर पडला होता आणि 6 महिन्यामध्ये परिपक्व झाला. असं ग्राह्य धरा, किंवा 8 महिन्यामध्ये आला, 4 महिन्यामध्ये परिपक्व झाला. आलं लक्षात? दुसरी गोष्ट, ज्यावेळेस हिचा घड बाहेर पडला 6 महिन्यानं, त्यावेळेस आपण हे घड, हे पील राखलं, हे पील राखलं. आणि हे पील राखलं तर ज्यावेळेस ही केळी आपण उतरली, हे झाड ज्यावेळेस आपण उतरलं तर याचे 4 महिने याच्यामध्ये आले, 4 आणि परत याचे 8, 8 आणि 4 12. तर असं 12 महिने पूर्ण याला कंप्लीट झाले. याचे 4 महिने, याचे 4 महिने रिवर्समधले, ह्या झाडाच्या रिवर्समधले 4 महिने आणि याचे आयुष्य पूर्ण 8 महिने. 8 आणि 4 किती झालं? 12. म्हणजे याच्यातले ज्या 12 महिने होते ना, ह्या 12 महिन्यामध्ये 4 महिने आपण याच्यात टाकले, आणि परत 8 महिने याला पूर्ण कंप्लीट दिले, म्हणजे 12 महिने याला पूर्ण झाले, म्हणजे परत 18 महिन्यामध्ये दुसरी कटिंग आपल्याला मिळाली. आणि तिसरी कटिंग कशी घ्यायची आता? तिसरी कटिंग तर ज्यावेळेस आता ही केळ येणार आहे आपली, आता ही केळ अजून येली नाही आहे, ही केळ ज्यावेळेस आता येणार आहे म्हणजे घड बाहेर पडणार आहे. घड बाहेर पडला की याच्या कडीचं बघा, हे पील दिसतंय का तुम्हाला? हां, हे पील ठेवायचं, हे पील ठेवायचं, राखायचं. हां, आणि थोडंसं अंतर जर ठेवायचं असेल तर हे पील राखा. आलं लक्षात? ही पील राखा. ही जर पील तुम्ही राखलं तर ज्यावेळेस ही केळ येईल, किती महिन्याला येईल ही? 8 महिन्याला येईल. ही 8 महिन्याला केळ येईल की ही पील राखायचं, हे पील नाही कट करायचं पण हे कट करा, हे कट करा, कोणतं एक पील ठेवा. हे पील ठेवलं की ज्यावेळेस हे घड काढायला येईल, हे घड ज्यावेळेस काढायला येईल त्यावेळेस हे झाड तुमचं 4 महिन्याचं होईल, हे झाड तुमचं 4 महिन्याचं होईल. आणि हे झाड तुम्ही उतरलं, ज्यावेळेस उतरलं म्हणजे ह्या अवस्थेमध्ये आलं, ही पहा ही अवस्था, ह्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस आलं त्यावेळेस काय करायचं, त्यावेळेस ते झाड तुमचं 5 ते 6 महिन्याचं होईल, 6 महिन्याचं. आणि नंतर 2 महिने जर गेले की पूर्ण हे घड तुमचा उतरला की परत दुसरं पील ठेवायचं. हे जे हे पहा आता नवीन ह्याची पील आपण ठेवलं आहे, हे घड ही केळी आपण उतरली आणि हे पील आपण राखलं आहे. तर अशा पद्धतीने इथं जर सायकल चालवली मित्रांनो तर तुम्ही 7 ते 8 महिन्यामध्ये कटिंग घेऊ शकता. आलं लक्षात? आणि 7 ते 8 महिन्यामध्ये कटिंग घेऊन तुम्ही 10 वर्षामध्ये आपण 15 कटिंग घेऊ शकतो. तर अशी क्रॉप लाईन चालते बनाना फार्मिंगची, केळीची. ह्या पद्धतीनं आपल्या शेतामध्ये व्यवस्थापन करा आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन केळीचं तुम्ही इथं घेऊन टाका. आलं लक्षात मित्रांनो? तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी आणि Alcrop development 80-20 farming business स्कूलमध्ये इथं क्रॉप ट्रीटमेंट दिले जाते. Thank you मित्रांनो, धन्यवाद, राम राम.